नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, राज्याच्या राजकारणात उडाली एकच खळबळ. मुंबईच्या आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आल्यानंतर राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. त्यातच आता मुंबई महापालिकेच्या संदर्भात एक नवा एक्झिट पोल समोर आला आहे. या एक्झिट पोलमध्ये मुंबई महानगरपालिकेचा महापौर पुन्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा होणार असल्याचा एक्झिट पोल समोर आल्यामुळे सत्ताधारी भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांना सर्वात मोठा धक्का बसतो आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मुंबईसह राज्यातील महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची लगबग आता सुरू झालेली बघायला मिळाली. महायुती आणि महाविकास आघाडीने कंबर कसून तयारीला सुरुवात केली आहे. एकीकडे महानगरपालिका निवडणुका महायुतीत लढण्या जाणार असल्याचं म्हटलं जात असलं तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मुंबई महापालिकेच्या निवडणुकीतून हद्दपार करण्याचा चंग भाजपने बांधलेला बघायला मिळतोय. तर दुसरीकडे ठाकरेंचे बरेचसे नगरसेवक शिंदे गटात गेले. त्यातच आता उद्धव ठाकरे यांना उद्धव ठाकरे कुठे आहेत ते दाखवतील. आता महाविकास आघाडीच्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीच्या पन्नासही जागा येणार नाही असा मोठा दावा आणि मोठा सर्वे समोर आला आहे. भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी हे तीन पक्षीय महायुती म्हणून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि काँग्रेस पार्टी व अन्य घटक पक्ष यांची मदत घेऊन महाविकास आघाडी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. त्यातच आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे दोनही पक्ष एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. दोन पक्ष एकत्र येण्यात येणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या असताना राज ठाकरे व उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चेवर सकारात्मक निर्णय घेण्याच्या तयारीत दिसत असताना राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणारा एक सर्वात मोठा महासर्वे आणि एक्झिट पोल समोर आला आहे. या एक्झिट पोलच्या माध्यमातून मुंबई महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा धोबी पछाड मिळून त्या ठिकाणी पुन्हा एकदा महाविकास आघाडीचा महापौर मुंबई महानगरपालिकेवर झेंडा फडकवील असा विश्वास या महासर्वेकडून व्यक्त करण्यात आला आहे. मुंबईमध्ये शिवसेनेचाच आतापर्यंत महापौर राहिला, परंतु बहुचर्चित आणि बहु विलंबित झालेल्या महानगरपालिका निवडणुका बऱ्याचशा लांबणीवर पडल्या होत्या. कार्यकाल संपल्यानंतर लांबणीवर पडलेल्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि काँग्रेस पक्षाच्या म्हणजेच महाविकास आघाडीचाच झेंडा आणि बोलबाला मुंबई महानगरपालिकेवर होणार असल्याची चर्चा जिकडे तिकडे बघायला मिळते. त्यातच आता भारतीय जनता पार्टीचे नेते आणि भाजपाचे मुंबई अध्यक्ष, राज्याचे मंत्री आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरेंचा एकतर तू राहील नाहीतर मी राहील या वाक्याचा समाचार घेत उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीला पन्नासही जागा मुंबई महानगरपालिकेत मिळणार नाही अशा प्रकारचं प्रत्युत्तर आशिष शेलारांनी दिलं आहे. परंतु आशिष शेलारांच्या या उत्तराला उत्तर देताना शिवसेना ठाकरे गटाचे खासदार आणि प्रवक्ते संजय राऊत म्हणाले की पन्नासही खासदार महायुतीचे निवडून येणार नाही, पन्नासच्या आत महायुतीला समाधान मानावं लागेल, तर मुंबईच्या महापालिकेवरती आमच्या शिवसेनेचाच भगवा फडकणार असल्याचा विश्वास शिवसेना खासदार संजय राऊत आणि मुंबईतील शिवसेनेकडून व्यक्त केला जात आहे. तर मुंबई शहरामध्ये शिवसेनेची मोठी ताकद आहे. तर बाळासाहेब ठाकरेंच्या पाठोपाठ उद्धव ठाकरेंना मानणारा मोठा शिवसैनिक वर्ग आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेवर पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झेंडा फडकेल आणि या मशाल चिन्हाचाच उमेदवार या मुंबईचा महापौर होईल असा विश्वास शिवसेनेकडून व्यक्त केला जात आहे. त्यासाठी महाविकास आघाडीच्या पाठिंब्याची गरज असल्याचं शिवसेना पक्षाकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी महायुती सरकारनं मोठा दणदणीत विजय विधानसभा निवडणुकीत प्राप्त केल्यानंतर आता भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं लक्ष मुंबईच्या महापालिकेकडे लागलं आहे. या मुंबई महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी डोळा असल्यामुळे उद्धव ठाकरे चांगल्या पद्धतीने रणनीती आखून विधानसभेचा झालेला पराभव त्या ठिकाणी आत्मचिंतन करून मुंबई महापालिकेवर भगवा झेंडा फडकवण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. तर मुंबई महापालिकेवर शिवसेना ठाकरे गटाची पुन्हा सत्ता येईल असा एक्झिट पोल समोर आल्यामुळे उद्धव ठाकरेंच्या बाजूने सकारात्मक या ठिकाणी महानगरपालिकेची निवडणूक असल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबई महापालिकेवर कायम नेहमीप्रमाणेच पारंपरिक शिवसेनेची सत्ता यावी की त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीची सत्ता यावी, याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.